मी लक्ष्मण लाहोळे पाटील. दोनशे त्रेपन्न वर्षापासून चालणारी ही भवानी मातेची यात्रा मुकुंदवाडी, आज या यात्रेची सांगता कुस्तीच्या मा आखाड्याने होणार आहे. इथं पंचक्रोश क्रोशीतील तसंच पूर्ण देशातून पैलवान येतात आणि कुस्त्या खेळतात. तर गावकरी मंडळी आमची मुकुंदवाडीची या कुस्तीच्या आखाड्याचं अगदी योग्य प्रकारे नियोजन करतात. या आखाड्याची शेवटची कुस्ती, कुस्त्या इतक्या चालतात की ती शेवटची कुस्ती रात्री बारा वाजते. शेवटची कुस्तीला अकरा लाखाचे बक्षीस आहे.
कुस्तीपटूच उत्तर प्रदेशची, जिचं नाव मे मध्ये आता वर्ष होईल का, डुडलने सुद्धा तिचा सन्मान केला होता, गुगल आणि डुडल. रविराज बोचरे रंगमंचावरील कलाकार आहे. पैलवान कुठल्या क्षेत्रात कमी नसतो बरं का, कुठल्याही क्षेत्र असू द्या, प्रत्येक क्षेत्रात तो आपल्या कामाचा ठसा उमटवत असतो.
हॅलो, नंदा तांबे कुस्तीपटू वरुण काजे
करत असताना मानाचं सन्मानाचं पदक ज्यांनी मिळवून दिलं या जिल्ह्याला, राजू सपकाळ यांचे तुकाराम यांचा तो सुपुत्र पटेल का पठाण?
यात्रा आणि जत्रा युनुस शेख युनुस पठाण
ते बाळा, नाव काय तुझं?